नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, MPSC, UPSC त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असणाऱ्या सर्व काही शासकीय त्याचप्रमाणे खाजगी नोकरी अपडेट देणारं एकमेव चॅनल नोकरी जाहिरात कट्टा. आपलं चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज महात्मा फुले कृषी विद्यापीठ MPKV इथं डिप्लोमा, बीटेक आणि BSc यांच्याकरता आपल्याला एक जाहिरात निघालेली आहे. या जाहिरातीमध्ये कोणतं पद आहे आणि कोणती क्रायटेरिया हवा आहे, सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय. मात्र आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पदाचं नाव बघा, प्रोजेक्ट किंवा फील्ड असिस्टंट हे आहे. व्हॅकन्सी बघा, ज्या विद्यार्थ्यांचं बीटेक ॲग्री इंजिनिअरिंग किंवा BSc agricultural किंवा diploma in agricultural from recognized university with at least 3 year of experience, ज्यांचा डिप्लोमा आहे त्यांना 3 वर्षाचा एक्सपिरियन्स यांनी सांगितलेला आहे. एक व्हॅकन्सी आहे आणि पगार जो आहे तो 16,000 रुपये प्रति महिना इथं पगार मिळत आहे. मित्रांनो, candidate should a knowledge of computer, या विद्यार्थ्यांना कम्प्युटरचं नॉलेज असणं गरजेचं आहे. आपल्याला डॉक्युमेंटरीमध्ये इव्हिडन्स म्हणून MSCIT certificate देणं गरजेचं आहे. याशिवाय candidate having experience of design software, design सॉफ्टवेअरचं experience असणं गरजेचं आहे, जसं की ॲटोकॅड, सॉलिड वर्क, अॅन्सिस सॉफ्टवेअर. तर यांना जर हे सॉफ्टवेअर्स येत असतील तर यांना प्रेफरन्स दिला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता हा कृषी शास्त्रज्ञ, प्रादेशिक ऊस आणि गुळ संशोधन केंद्र, श्री शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर 416005. अर्ज करण्याची शेवटची तारीख जवळ आलेली आहे, 18/11/2025. या संदर्भातली ही जाहिरात www.mpkv.ac.in या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.